नमस्कार, मी भारती. तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की मी बाहेरगावी जाणार आहे असं मागच्या ब्लॉगमध्ये. तर मी आता रेल्वेने बसून जात आहे बाहेरगावी, एका तीर्थक्षेत्री जाणार आहे. तर तीर्थक्षेत्री पोचल्यानंतरचा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवेलच. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप शुभ, आनंदी, आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना. तर आम्ही येऊन पोचलो आहोत कोल्हापूर येथे, कोल्हापूर आई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि रात्रीची वेळ होती, तर रात्री 10, 10:30 वाजता, म्हणजे आम्ही संध्याकाळी सायंकाळी 6लाच आलो, रूम घेतला आणि अंघोळ वगैरे करून तिथून आम्ही 10:30 वाजता कोल्हापूर महालक्ष्मी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी जात आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे पोचल्यानंतर आजूबाजूला खूप छान अशी दुकाने आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे लाईटिंग वगैरे खूप छान परिसर होता. आणि मी आता मंदिराकडेच जाते, म्हणजे मंदिरामध्येच प्रवेश करण्यासाठी जात आहे. आणि मी आलेली होती माझ्या काका काकूंबरोबर. तर मी काका काकूंबरोबर जास्त शूट घेतलेलं नाही आहे, कारण काका माझे काकांना जास्त असं मोबाईलमध्ये शूट करणं हे वगैरे आवडत नाही, पण तरीही मी शूट केलं. आणि आम्ही आता मंदिरातच जातो आहे. तर मंदिराच्या बाहेरचा परिसर तुम्हाला मी दाखवत आहे. बघू शकता, खूप छान असा गाभारा आई महालक्ष्मीच्या मंदिराचा आणि पूर्ण असं दगडी काम. आम्ही दर्शन घेतल्याचाही व्हिडिओ होता आतील, परंतु व्हिडिओ काढणं ही कायद्याने गुन्हा आहे आणि मी घेतलेला नाही. 10:30ची रात्रीची आम्हाला आरती सापडली आणि आरतीनंतर आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा हा शूट घेतलेला आहे. तर येथे खूप सारी देवी देवतांची मंदिर आहेत, खूपच छान असे श्री गणपती, महालक्ष्मीची, धनलक्ष्मी, सर्व देवी देवतांची मंदिरं इथं आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांची आरती आम्हाला भेटली. आणि सिद्धिविनायक मंदिर हे रात्रीचे 10:30 11 वाजलेले होते, मंदिरं बरेच बंद झालेले होते. हे दुर्गादेवीचं मंदिर आहे आणि हे तुळजाभवानी मातेचं मंदिर. छोटे छोटे सर्वच देवी देवतांची मंदिरं येथे आहेत. या सर्व लाईनला 7-8 मंदिरं आहेत. आणि पुढे आम्ही आल्यानंतर हा मंदिर परिसर पूर्ण दगडी काम केलेलं आणि दुकानी खूप छान छान अशा वस्तू, पूजेचं साहित्य होतं. रात्रीच्या प्रकाशात मंदिर परिसर किती सुंदर दिसत आहे ते तुम्ही बघू शकता.
आणि आई लक्ष्मीच्या मंदिराला उत्तर दरवाजा आणि पश्चिम दरवाजाही आहेत आणि दीपस्तंभही खूप मोठे मोठे असे आहेत, दीपमाळ आहेत. येथे श्री नृसिंह सरस्वती यांचं मंदिर होतं. येथेच आम्हाला प्रसादही मिळाला. बघू शकता मंदिराचं पूर्ण काम हे दगडी आहे आणि पूर्ण शिलालेखामध्ये असं अतिप्राचीन असं शिलालेखामध्ये कोरलेलं आहे. आणि आता आम्ही जात आहोत मंदिरामध्ये. तर मंदिरातील आतील गाभारा आहे हा, कारण आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर पुन्हा आम्ही आरतीसाठी पुन्हा मंदिरात गेलो होतो. तर बघू शकता आम्हाला गाभाऱ्यात जाताना मी थोडंसं शूट केलेलं आहे. तर किती छान असं दगडी खांबां संयुक्त असा कोल्हापूर आई महालक्ष्मीचा हा गाभारा आहे. आणि आई लक्ष्मीचं मला थोडंसं दर्शनही झालं आणि तेही मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवत आहे थोड्याशा प्रमाणात का होईना. आरतीची वेळ होती आणि मी घेतलेला आहे, थोडंसं शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी आई जगदंबेचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान असं दर्शन. आणि दर्शन घेताना मात्र त्यांना मी कळूही नाही दिलं की माझ्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे मोबाईल तिरपा वगैरे असा फिरत आहे. आणि खूप छान असं दर्शन झालं आणि आम्हाला आरतीचाही योग आला. तर दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो, कारण हे सिक्युरिटी गार्ड्स पुजारी हे शूट करू देत नव्हते. तर मी मोबाईल फक्त हातात आहे असं भासून हे शूट केलेलं होतं.
आरतीसाठी गर्दी जमलेली होती. आरती झाल्यानंतर आम्ही मंदिराबाहेर आलो आणि आमच्या रूमकडे प्रवासासाठी जायला निघालो. तर बघू शकता, दुसऱ्या दरवाजाने आल्यानंतर बघा हे किती छान असे मंदिराचे कळस दिसत आहेत आणि खूपच छान असा परिसर होता. खरंच पाहण्यासारखं असं तीर्थक्षेत्र, घराची आठवणसुद्धा माणसाला येत नाही असे छान तीर्थक्षेत्र आहे. आई महालक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर खूपच प्रसन्न आणि मंदिरातून घरी जावं, परतीचा पाऊल टाकावं असं मनाला कुठं वाटतही नाही. इतकं छान असं दर्शन झालं. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही जाणार आहोत श्री क्षेत्र ज्योतिबा दर्शनासाठी. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. हे वटवृक्ष वटवृक्षाला मोठे ओटा बांधलेला होता. श्रीराम हनुमान मंदिर, सर्वच मंदिरं या ठिकाणी आहेत आणि खूप छान असं कोल्हापूर महालक्ष्मी आई अंबाबाईचं हे मंदिर आमची कुलस्वामिनी आहे आणि माझी इच्छा होती की जावं या मंदिरात, तर खरंच मला कळत नकळत प्रवास भेटला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीही आम्ही पुन्हा दर्शनासाठी आलो. तर त्यावेळेचा दिवसाचाही मंदिर परिसर तुम्ही बघू शकता. मी व्हिडिओत तुम्हाला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करता आला तेवढं मी तुम्हाला दाखविला आहे. रात्रीचा प्रवासही आणि दुसऱ्या दिवशी सकाळचाही प्रवास आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढेच. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.